आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
केशवराव भोसले सभागृह नाट्यगृह एक आपल्या कोल्हापूरचं वैभव. राजर्षी शाहू महाराजांनी खऱ्या अर्थाने कलाकारांना त्यांची कला सादर करण्याच्या करता या नाट्यगृहाचं अतिशय सुंदर अशा पद्धतीची उभारणी केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. लाकूड काम अतिशय रेखीव अशा प्रकारचं होतं, दगडी काम पण अतिशय उत्तम अशा प्रकारचं होतं. त्या काळात इतक्या वर्षापूर्वीचा सगळा परिस्थितीचा आढावा घेऊन त्यांनी हे सभागृह तिथं उभं केलेलं होतं. ते कशामुळं त्याला आग लागली, काय लागली, त्याच्याबद्दलची चौकशी, त्याच्याबद्दलचं ऑडिट, हे सगळं काम सुरू झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री स्वतः आलेले होते, त्यांनी धावती भेट दिली आणि तिथं 20 कोटी रुपये जाहीर केले. 5 कोटी रुपये कदाचित इन्शुरन्स कंपनीकडनं मिळण्याची शक्यता आहे. इन्शुरन्स कंपनीची टीम देखील येऊन पाहून गेली. आज सकाळी आम्ही देखील पालकमंत्री, मी आणि आमचा अधिकारी वर्ग, आम्ही लोकांनी पाहणी केली आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि पुन्हा जसंच्या तसं उभं करायचं म्हटलं तर होऊ शकतं, कारण आज तशा पद्धतीनं कारागीर देखील उपलब्ध आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारची हेरिटेज कामं करणारे आर्किटेक्ट पण आहे आणि कॉन्ट्रॅक्टर पण आहे. त्याच्याबद्दलची माहिती मी आमच्या अधिकारी वर्गाला दिलेली आहे. त्यांनी पण त्यांना संपर्क साधलेला आहे आणि त्यांनी व्हिजिट केल्यानंतर बेस्टमधलं बेस्ट असं तुमच्या मना, कोल्हापूरवासियांच्या मनात आहे तशा पद्धतीनं हे सगळं उभं करण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं केलं जाईल. मुख्यमंत्र्यांनी 20 अधिक 5 ते असे 25ची तुमची व्यवस्था झालेली आहे, परंतु मी सकाळी बघितल्यानंतर हे फार महत्वाचं असं नाट्यगृह होतं. कोल्हापूरकरांच्या भावना त्याच्याशी अतिशय जोडल्या गेलेल्या आहेत. मला काही कलावंत पण तिथं भेटले, नंतर पण येऊन भेटले आणि त्यांनी पण काही, हे काही फक्त कोल्हापूरच्या कलावंतांचा नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांचा हे एक नाट्यगृह, एक घर म्हणून ते तिथं बघायचे. अनेकांनी आपली आपली कला तिथं सादर करण्याचा प्रयत्न केला, हे पण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं ते जसंच्या तसं उभं करण्याच्या करता जे जे परिश्रम घ्यावे लागतील त्या क्वालिटीचं काम करण्याच्या करता आम्ही सगळेजण मनापासून प्रयत्नशील राहू. ह्या 25 मध्ये नाही भागलं तर वेळ पडली तर अधिकचा देखील निधी देण्याची तयारी निश्चितपणे मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं राज्य सरकार करेल, अशा प्रकारची ग्वाही देखील मी आपल्याला सगळ्यांना देतो.